नमस्कार मित्रांनो, माझं नाव Mahesh Jadhav. M J traveller या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आम्ही धर्मवीरगडावर आलो आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या रक्ताने पावन झालेला हाच तो धर्मवीरगड आहे. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराजांसोबत फितुरी झाली संगमेश्वरमध्ये, फितुरीकडून त्यांना पकडण्यात आले, त्यावेळेस त्यांना तिथून अवघ्या अडीच दिवसात याच धर्मवीरगडावर आणण्यात आले. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूच्या अगोदरचा अमानुष अत्याचार औरंगजेबाने याच पेडगावच्या धर्मवीरगडावर केला. आज आम्ही धर्मवीरगड एक्सप्लोअर करणार आहे. माझ्यासोबत आज संग्राम आणि विठ्ठल आहे. मी या किल्ल्यावरच्या प्रत्येक गोष्टी एक्सप्लोअर करणार आहे, जे या अगोदर कुणीच असं एक्सप्लोअर केलं नाही. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनल लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा. धर्मवीर हा गड श्रीगोंदा तालुक्यातील पेडगाव या गावात आहे. किल्ल्याच्या सुरुवातीलाच आपल्याला चेपटदान मारुतीचे मंदिर लागते. मंदिरातल्या मारुतीची मूर्ती खूप भव्य आणि मोठी आहे.
किल्ले धर्मवीर गडावर जाण्यास पहिलं गेट लागतं. त्या गेटावर उजव्या बाजूस आणि डाव्या बाजूस दोन्ही बाजूस आपल्याला शरभ शिल्प बघायला भेटतं. इथं पण आहे, इथं पण आहे. बुरुज खूप जुना आहे, पण आपल्याला दगडाच्या रचनावरून कळतं की ते शरभ शिल्प अजून तसे जुने. चला पुढं. आणि उजव्या बाजूस आपल्याला श्री भैरवनाथाचे मंदिर भेटते हे. आणि या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये पुढे तुम्हाला दगडात कोरलेले मूर्तींचे अवशेष पाहायला भेटेल पुढं.
धर्मवीर गडावर आल्यावर आपल्याला पुढे आल्यावर असा धर्मवीर गडाचा मॅप दिसतो. ह्या मॅपवर संपूर्ण गडाची माहिती आहे, कोणते कोणते ठिकाण आहे, कोणते कोणते मंदिर आहेत, प्रत्येक गोष्टीची इथं सूचना पण दिलेली आहे. त्या सूचनेचे पा पालन करावे. पुढे आपल्याला हे हे दिसतंय, आतमध्ये पहिले गाड्या जात असल्यामुळे हे लावण्यात आले.
तर किल्ला सुरू झाल्यानंतर पहिलेच आपला राईट हँडला रामेश्वरांचे मंदिर लागते. हे पहा एम जे काय आहे पुढं?
हे रामेश्वरांचे मंदिर आहे, जाऊ आपण.
हे विठ्ठल पण आपल्यासोबत आहे आज. हे रामेश्वरांचे मंदिर पुढं.
मंदिराच्या सुरुवातीला आपल्याला गर्भगृह दिसत आहे आणि पुढे सभा मंडप आहे. पुरातन विभागाने काम चांगलं केलेलं आहे थोडंफार किल्ल्याकडे लक्ष देऊन.
आपण आता रामेश्वर मंदिरात आलो आहे. रामेश्वर मंदिर त्रिदल प्रकारातले असून त्याला एक मुख्य गर्भगृह व उजव्या आणि डाव्या बाजूला दोन छोटी गर्भगृहे आहेत. सभामंडप चार मुख्य खांबांवर व चार अर्ध खांबांवर तोललेला आहे. सभामंडपात भव्य दगडी कासव आकारलेला होता आणि गर्भगृहात मोठी पिंड आहे. सभामंडपातील रंगशीळ तोडलेली आहेत. मंदिराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या वरच्या बाजूला दोन मूर्त्या आहेत, पण त्या झिजलेल्या असल्याने ओळखता येत नाहीत. त्यातील उजव्या बाजूची मूर्ती नरसिंहाची असावी. मंदिरासमोर फुलझाडे लावलेली आहेत. काळाच्या ओघात बरीच मोडतोड झाली आहे. मंदिरावरचा कळस कोसळलेला आहे. चोरीच्या उद्देशाने बऱ्याच वेळा मंदिराचे उत्खनन झाले आहे, अजूनही होत आहे.
तर हे रामेश्वर मंदिर तुम्ही बघू शकता. हा समोरचा सभा मंडप, आतमध्ये महादेवाची पिंड आणि त्याच्यावरती हे असं लॉक सिस्टीममध्ये ठेवलेले एकावर एक दगड. मंदिर खूप प्राचीन आहे, कमीत कमी तेराशे वर्षाचे जुने हे मंदिर आहे.
प्रत्येक दगडात लॉक सिस्टीम आहे. कोणत्याही दगडात हे काय तुम्ही बघू शकता, हा दगड थोडा निसटला आहे लॉकमधून. एकावर एक लॉक सिस्टीमनी मंदिर बांधण्यात आलं होतं पूर्वी. मंदिराच्या उजव्या बाजूस आपल्याला विरगळ भेटते. हे विरगळ इसवी सन बारावे किंवा तेरावे शतकातले आहे. गेले
तर मित्रांनो, हे आहे वीरगळ. जे लढाईमध्ये सैनिक मरतात तर त्यांचं एक ही छायाचित्र आहे की पहिलं मृत्यू, दुसरं जा स्वर्गात घेऊन जाताना आणि तिसरं हर हर महादेव जे स्वर्गामध्ये आहेत. तर हे असं एक वीरगळाची माहिती आहे. ते तसंच त्या प्रकारे इकडे पण वीरगळ आहे. हे पाहू शकतो, हे तुटलंय अर्ध. चला आपण आता पुढे बघूया काय. म्हणजे मंदिर पडलं आहे. आता पडलंय का पाडलंय हे आपलं नाही सांगू शकत, पण ही अवस्था आहे मंदिराची आता.
बघू शकतो की आतमध्ये पिंड आहे आणि जे पाणी दुधाचा अभिषेक होतो हा त्याचा त्या पाण्याचा दुधाचा बाहेर निघण्याचा मार्ग आहे. लॉक सिस्टीम मध्ये बनवलेलं मंदिर आहे. खूप प्राचीन. एक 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 दगड एकामेकावर असलेला आहे. असं काही
रामेश्वर मंदिराच्या समोरच्या बाजूच्या रस्त्याने पुढे गेल्यावर उजवीकडे वळण घेतल्यावर पुन्हा चौकात येऊन पुन्हा उजवीकडे वळण घेतल्यावर आपल्याला श्रीगोंदा दरवाजा लागतो. हा दरवाजा किल्ल्याच्या पेडगाव गावाच्या बाजूचा दरवाजा आहे.
आतून आम्ही आलो या दरवाजापाशी.
तर ही तटबंदी आहे मित्रांनो.
आता आपण धर्मवीरगडाच्या डाव्या बाजूला आलो आहे. आपल्याला हा श्रीगोंद्याचा दरवाजा लागलेला आहे, श्रीगोंदा साईडचा. त्या श्रीगोंद्याच्या सरळ सरळ पुढच्या साईडला आपल्याला सिद्धटेकचा दरवाजा आहे पूर्वीचा, तो आपण पुढे दाखवेल. आणि ह्या बाजूला भवानी मातेचं जुनं मंदिर आहे. त्या भवानी मातेच्या थोडं पुढे गेलो आपल्याला तिथं सरस्वती आणि भीमा नदीचं हे संगम.
तर त्या साईडला आहे सिद्धटेक मार्ग.
तटबंदीच्या शेजारनं गावाच्या साईडचा रोड आहे. एक इथं तुटलेला बुरुज आहे. भवानी मातेकडं जाताना एक अजून दरवाजा आहे इथं. खूप खराब अवस्थेत दरवाजा आहे. बाबा, हा दरवाजा आहे. ती पाण्याची टाकी आहे तिथं मेन चौक आहे, तिथून असा एक श्रीगोंदा दरवाजा आहे जो आम्ही मागं दाखवला. आणि हा भवानी माता दरवाजाकडे म्हणजे तो दरवाजा आहे. आणि तिथून इकडे जाताना एक सिद्धटेक महामार्ग आहे, म्हणजे तो तिकडं पण एक दरवाजा आहे. आणि या दरवाजासमोर एक असा रोड जातो जो इकडं भवानी माताचं मंदिर आहे तिकडे चालणार आपण. तर आपण इकडून असं आल्यानंतर एक इकडं देवीचं देवीचं मंदिर आहे. तर रस्त्यात आम्हाला किल्ल्याच्या तटबंदीच्या शेजारी ही काय आहे काय मला माहीत नाही, <laughs> अतिक्रमण आहे इथं. हम्म हे बघा, ते पुढं मंदिर आहे भवानी मातेचं. लयच अडचण आहे मित्रांनो इथं, पण आपल्याला एक्सप्लोअर करायचं आहे एम जेचा. एम जेला हा किल्ला किल्ला एक्सप्लोअर करायचं आहे.
चक्रावरून आपल्याला थोडंफार कुणाला काय माहिती असेल तर सांगा.
याची माहिती आम्हाला नाही एवढी जागेची.
तिथं पुढं पण तिथं पण घेते तो अख्खा व्यवस्थित दिसन पुढं जाणार.
आणि इथं पण आहे, बघू शकतो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. खूप अडचणीत येईल.
ते घे ना पाय बसलं.
झाड आलं इथून तर एक तिकडं पण आहे, पण तिकडं जाता येणार नाही. रोड पण नाही यायला. म्हणजे काहीतरी सांगा त्याच्या बाबतीत, काय माहिती आहे तुला?
हे पूर्वीच्या काळात कोणतरी सती गेलेलं हे समाधी आहे त्यांची. ते आपल्याला ह्याच्या ह्याच्यावर माहिती नाही आहे, पण हे आता चक्रावरून कोणाला काही माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर या किल्ल्यावरची काही माहिती असेल तर, कोणाची समाधी असेल तर. ह्या साईडला पण आहे, पलीकड साईडला, पुढच्या भवानी मातेच्या मंदिराच्या समोरच्या साईडला पण आहे.
चारी बाजूला पडला दिसतंय का ते? कोरीव काम.
विठ्ठल खूप मेहनतीने शोधत आहे कुठं कुठं काय काय आहे. बघा
काम इथं कमानीचं.
मोठा दगडावर पक्की अख्खा लय मोठा दगड आहे तो.
विठ्ठलने काय तर शोधून काढलंय म दगड. काय आहे विठ्ठल तिकडं?
कोरीव काम आहे दगडावरती मंदिराचं एकदम.
चला बाबा.
मोठ्या दगडावर पूर्ण काम केलेलं आहे. लोकांनी एखाद्या समाधीचा शक्त किंवा मंदिराचा एखादा दगड आणि ते मंदिर किंवा दाखवलं जाते. तो पण गावी हा मंदिराचा किंवा समाधीचा.
आता बघितलं इथं ते अडचणीत समाधी आहे. आम्हाला नाही माहिती काय असेल ते तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. त्याच्यासमोर हे मंदिर आहे इकडं, आणि मन-, मंदिराच्या हे इथं समोर इथे पण काहीतरी आहे. हे म्हणजे हे भवानी मंदिर आहे पेडगावमध्ये. बघा हे, हे दिसतं आपल्याला वरती ते एक मस्जिद असल्याने पण हिंदू देवी देवते देवाधर्मांचं हे मंदिर आहे. बघू शकता. आता आत मंदिराच्या आतमध्ये जाऊन बघू मंदिर कसं आहे. आपले गणपती बाप्पा, सुंदर असा व्ह्यू.
भवानी मातेच्या मंदिरावर आल्यावर आपल्याला चारी साईडला असे तटबंदीचे बुरुज भेटेल. ह्या साईडला एक आहे, त्या साईडला आहे, त्या कोपऱ्याला एक आहे, ह्या कोपऱ्याला एक आहे. पुढे सरस्वती आणि भीमा नदीचा संगम आहे. आणि या साईडला थोडं पुढे गेल्यावर त्या साईडला पुढं सीताटेकचं गेट आहे.
तर मित्रांनो, आपला पहिला पार्ट इथेच एंड होत आहे. तर पुढचा पार्ट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आम्ही या किल्ल्याला पूर्णपणे एक्सप्लोअर करणार आहे. आपल्या पुढच्या भागात आपण पुढची माहिती बघून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.